उपवासासाठी गोड काहीतरी हवंच आहे, त्यासाठी मी आज बनवलेला आहे मस्त असा उपवासाचा लाडू. एकदम छान छोटे छोटे लाडू तयार करून एखाद्या डब्यामध्ये ठेवले तर तुम्ही अगदी नवरात्री संपेपर्यंत हा लाडू तुम्ही खाऊ शकता. अगदी सगळ्यांना आवडणारे हे लाडू तयार केलेले आहेत. तयार केलेले लाडू तुम्हाला मी मोडून पण दाखवते किती सॉफ्ट आणि छान झालेला आहे. तुम्हाला असं वाटेल की प्रत्येक नवरात्रीमध्ये असा लाडू तर असायलाच हवा. आता मोडून बघितल्यावर तुम्हाला कळेल किती छान मस्त हा लाडू तयार होतो. हा लाडू बनवण्यासाठी खूप काही साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये तयार होणारा लाडू ह्या नवरात्रीमध्ये नक्की बनवून बघा. जाता जाता नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी नवरात्री स्पेशल उपवासाची आहे. नवरात्री उपवासासाठी आज आपण बनवलेलं आहे मस्त अशी लाडूची रेसिपी आहे. आजचे लाडू जे आपण बनवलेले आहे ते आहे साबुदाणा आणि शेंगदाण्यापासून तयार केलेले आहे. तर आणि बनवायला सुद्धा एकदम सोपे आहेत. या अगोदरही आपण नवरात्रीच्या भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती मिळणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण साबुदाणा आणि शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते पाहूया.
उपवासाचे लाडू करण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर इथे आपण शेंगदाणे आणि साबुदाणे घेतलेले आहे. तर मी इथे 1 कपभर साबुदाणे घेतलेत आणि अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. मी इथे कपानी माप घेतलेलं आहे. तुम्ही एखाद्या वाटीने किंवा एखाद्या फुलपत्राने सुद्धा याचं माप घेऊ शकता. आता आपण भाजून घेऊया. भाजताना पहिले काय करायचं, आपण साबुदाणे पहिले भाजून घेऊ. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला हे साबुदाणे भाजून घ्यायचे. पण भाजताना कुठेही काळे झाले नाही पाहिजे, कलर जास्त चेंज झाला नाही पाहिजे, फक्त असं जेणेकरून व्यवस्थित थोडेसे क्रिस्पी झाले पाहिजे, म्हणजे आपल्याला मिक्सरला याचं वाटण करता येईल किंवा वाटून याची पावडर तयार करता येईल. आता पहिले साबुदाणे चांगले भाजून घेऊया. हे साबुदाणे कंटिन्यू परतून घ्यायचे, कारण हे साबुदाणे चांगले भाजल्यामुळे मिक्सरला चांगले वाटले जात आहेत. कंटिन्यू मी परतत होते, कुठेही साबुदाण्याचा कलर चेंज झाला नाही, पण भाजल्यावर थोडासा पांढरट कलर येतो, त्यामुळे कळतं की हे साबुदाणे आपले चांगले भाजलेले आहेत. साबुदाणे छान भाजून घेतलेले आहेत. कंटिन्यू मी गॅसची फ्लेम स्लो मिडियम करतही साबुदाणे चांगले भाजले. आता काढून घेऊया. साबुदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे मात्र आपल्याला एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणून गॅस मिडियम ठेवायचे आणि मिडियम गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे. एकदम हाय गॅसवरती शेंगदाणे भाजायला गेलं तर वरतून तुम्हाला एकदम काळपट दिसतील, पण आतमध्ये पांढरटच राहणार, म्हणजे चांगले भाजले नाही जाणार. पण मिडियम गॅसवर शेंगदाणे भाजल्यामुळे शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घेतले, मी साईडला काढून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला याचे वाटण करून घ्यायचं आहे. आता साबुदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि वाटून घेऊ. आता प्रमाण कमी आहे त्यामुळे आपल्या एका बॅचमध्ये वाटून होते.
साबुदाणे पण मिक्सरला आपले छान वाटून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊया, एखाद्या बाउलमध्ये वगैरे काढून घेऊ. हातावरती घेऊन बघा, थोडंसं असं रवाळ थोडंसं वाटतं. आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. पण शेंगदाण्याचं मी काय केलं, वरची सगळी साल काढून घेतली थंड झाल्यानंतर आणि मग अशा पद्धतीने मी वाटून घेते, जेणेकरून आपले लाडू काळपट होऊ नये म्हणून मी सगळी साल काढून घेतली. तुम्ही सालीसहित पण शेंगदाणे वापरू शकता. मिक्सरला वाटून घेतले, पण वाटताना मी काय केलं, थोडंसं असं रवा स्ट्रक्चर ठेवलं, एकदम असं पूर्णपणे बारीक त्याचं कूट तयार केलं नाही. थोडं रवा असलं म्हणजे लाडवामध्ये छान वाटतं खायला. आता इथं ड्रायफ्रूट घेतलेलं आहे, 6 ते 7 बदाम घेतले, 6 ते 7 पिस्ता घेतले आणि 6 ते 7 काजू घेतलेले आहेत. हे भाजलेले नाहीत म्हणून ह्याची सुद्धा मी जाडसर पूड करून घेणार आहे, एकदम बारीक करणार नाही, कारण आपल्याला नंतर भाजायचं पण आहे. असं रवाळ ठेवलेलं आहे. हातामध्ये घेतलं बघा, लक्षात येईल तुमच्या किती रवाळ असं वाटून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तर कढईमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं आहे. हे तूप आपलं मी विकतचं तूप घेतलेलं आहे, म्हणजे गाईचं तूप आहे, त्यामुळे हे प्युअरसर तूप आहे. आता तुपाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. मी आता 2 चमचे घेतले. तूप गरम झालं की मग याच्यामध्ये जे आपण साबुदाणे वाटून घेतलेले होते तर त्याची पावडर आपण आता ह्या तुपामध्ये छान खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे लाडू एकदम चवदार छान होतात. नुसत्या साबुदाण्याचे पण लाडू तुम्ही तयार करू शकता. मी साबुदाणे आणि शेंगदाण्याचे आज लाडू तयार करणार आहे. मीडियम गॅस करायचा, मीडियम गॅसवरती कंटिन्यू आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. जे आपण आता ड्रायफ्रूट वाटून घेतलेले होते तर ते मी ह्या पिठामध्ये टाकून आता ते सुद्धा भाजून घेणार आहे. असं नसेल करायचं तर तुम्ही अगोदर तळून घ्यायचे आणि नंतर मिक्सरला जाडसर वाटून घेतले तरीसुद्धा चालतात. मी भाजून घेतलेले नव्हते म्हणून मी ह्या पिठासोबत भाजून घेणार आहे. म्हणजे दोन्हींचा पण कलर छान होतो आणि एकदम क्रिस्पी भाजले जातात. छान भाजलं गेलं. मला अजून थोडंसं तूप वाटलं की एखादा चमचा अजून घ्यावं. तुपाचं प्रमाण कमी किंवा जास्त होईल, तुम्ही तसं तुपाचं प्रमाण घेऊ शकता. आता पुन्हा एकदा छान मस्त असं खमंग भाजून घेऊया. आता तूप टाकून बघा, आता छान मस्त भाजलेलं आहे. आता भाजलेलं कसं ओळखायचं, ज्यावेळी आपण परततो ना त्यावेळी असं थोडं जड जड वाटतं हाताला, म्हणजे हे पीठ चांगलं मस्त भाजून झालेलं आहे. आता काढून घ्यायचं. बघा मस्त असं रवाळ छान भाजलेलं आहे. आता काढून घेऊ आपण ताटामध्येच आता काढून घेऊ. जिथे आपण शेंगदाणे भाजून ठेवलेले होते वाटून तर त्याच्यामध्ये आपण आता हे सगळं एकजीव करणार आहे. आणि ड्रायफ्रूट मी थोडे 5-6 5-5 6-6 घेतले ना, तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता, किंवा ड्रायफ्रूट टाकायलाच पाहिजे असंही काही अजिबात नाही आहे. आता हे गरम गरम आहे, एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडंसं थंड करूया. आता थंड झाल्यानंतर मी काय केलं तर पाव कप गूळ घेतलेला आहे, पण हा किसलेला गूळ आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेऊ, एकजीव करू. पण असं काही एकजीव होणार नाही व्यवस्थित. मग काय करायचं, थोडंसं मिक्स झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यावरती पल्स मोडवरती एक वेळा फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ अगदी व्यवस्थित मिक्स होतो सगळीकडे. असं केल्याने काय होतं, ज्यावेळी आपण लाडू खातो एकाच ठिकाणी आपल्याला गूळ कुठे लागणार नाही, म्हणून अशा पद्धतीने पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित अगदी मिक्स होतं. मी आता जे मिक्सरचं जे छोटं भांडं आहे ना त्याच्यामध्ये टाकून आता फिरवून घेणार आहे.
आणि पल्स मोडवरती एकदाच फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही असं बाकीचा मसाला वाटतो तशा पद्धतीने वाटू नका, एकदम चुरा होईल त्याचा, तर तसं अजिबात आपल्याला करायचं नाही आहे. बघा मी मिक्सरला फिरवून घेतलं तरी असंच रवा टेक्स्चर तसं तसंच आहे, म्हणून पल्स मोडवरती फिरवून घेतल्यामुळे लाडू एकदम चवदार आणि दाणेदार होणार आहे. अशा पद्धतीने सगळं वाटण आपण करून घेऊया. उपवासाचे वेगवेगळ्या पद्धतीचे लाडूसुद्धा मी केलेले आहेत. अगदी शेंगदाण्याचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू कसे बनवायचे, अगदी परफेक्ट रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर त्या रेसिपी बघा, लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण सगळं आता वाटून घेतोय. अजून आता एक बॅच झालेली आहे, आता तीसुद्धा आपण वाटून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये वेलची पूडसुद्धा टाकू शकता. आता हे सगळं मिक्स करून झालं की परत काय करायचं, थोडंसं एका साईडला ठेवायचं आणि असं दाबून ठेवायचं, जेणेकरून हे तूप ना सगळं छान असं मस्त एकजीव होतं या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि लाडू छान वळले जातात. एक ओलसरपणा येतो त्या लाडूला, त्यामुळे लाडू पण छान असे बांधता येतात आपल्याला. असं मी दाबून ठेवलं, एक 4 ते 5 मिनटं ठेवलं. थोडा वेळ असं दाबून ठेवलं आणि 4 ते 5 मिनिटांनंतर पुन्हा मी ते लाडू वळायला आलेले आहे. तर आपण आता लाडू वळून घेऊया. प्रमाण कमी आहे त्यामुळे हे लाडू वळायला पण जास्त वेळ लागत नाही. तुपाचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं तरीसुद्धा वाढवू शकता, तुम्हाला जर जास्त तूप आवडत असेल तरीसुद्धा टाकू शकता. कमी तुपातसुद्धा हे अशा पद्धतीचे लाडू तयार करू शकतो. आता छोटे छोटे लाडू मी वळून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचे हवे तशा पद्धतीचे लाडू तुम्ही वळून बघा. आणि उपवासासाठी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे लाडूसुद्धा मी रेसिपी दाखवलेले आहेत, अनोखी चव या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. अगदी राजगिऱ्याचे लाडू कसे बनवायचे, शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे, एकदम सोप्या पद्धतीने शेअर केलेले आहे. त्यामुळे तुम्ही तसे लाडू बनवू शकता. आपला हा लाडूसुद्धा आता वळून झालेला आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अजून एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. या सगळ्या पिठामध्ये तूप चांगलं रिलीज झालं, त्यामुळे लाडू छान आणि पटकन वळले जात आहेत, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि शेंगदाण्यामध्ये सुद्धा तेल असतं, त्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा हा लाडू छान वळला जातो. जास्त प्रेस करायला लागत नाही, आपल्या हातात घेऊन छोटे छोटे लाडू पटकन वळले जातात. उपवास म्हटले की येता जाता तोंडात टाकला तरी चालतं, म्हणजे जेणेकरून पटकन बसूनच सगळे पदार्थ खायला पाहिजे, कारण नवरात्रीमध्ये कामही भरपूर असतात लेडीजला. त्यामुळे असे छोटे छोटे लाडू बनवून बघा, म्हणजे तुम्हाला खाता येतील. आपला दुसरासुद्धा लाडू छान आता तयार करून झालेला आहे. आता हे लाडू एका ताटामध्ये ठेवू आणि बाकीचे उरलेले लाडू आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. नवरात्रीच्या उपवासाची ही रेसिपी लाडूची कशी वाटली? फक्त नवरात्रीच्या उपवासाला खायला पाहिजे असं काही नाही, बाकीचे सुद्धा उपवासाला तुम्ही अशा पद्धतीचे लाडू बनवून खाऊ शकता. आता तयार केलेला लाडू आपला कसा झाला आहे तर तुम्हाला मी मोडून दाखवते. गोल गरगरीत लाडू तर तयार झालेले आहेत, पण मोडून बघा किती सॉफ्ट आणि छान लाडू तयार झालेले आहेत, मस्त. तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही नवरात्रीमध्ये बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नवरात्री स्पेशल रेसिपीसोबत.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची लाडूची रेसिपी? जर आवडली तर ह्या नवरात्रीमध्ये नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान नवरात्री स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.